हॅलो नमस्कार, मी प्रतिभा नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. कितीही प्रयत्न केला तरी पोटावरची डेरी काही कमी होतच नाही. असं जर तुमच्या बाबतीत पण होत असेल ना तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप खास असेल, कारण पोटाची चरबी केवळ तुमचा लुकच खराब करत नाही तर तुमच्या आरोग्यावर देखील वाईट परिणाम करू शकते. जसे की पोटावरती जास्त चरबी साठल्यामुळे मधुमेह, उच्च रक्तातील साखर आणि हृदयाशी संबंधित अनेक आजार. तर आजार होऊ नये, शरीरात वजन वाढू नये आणि पूर्ण शरीरातली चरबी वितळावी म्हणाल तर आजचे व्यायाम तुम्हाला रोज करावे लागतील आणि व्यायाम सोपे आहेत. तर पहिला व्यायाम आहे, खाली बसून घ्या, दोन्ही पाय फोल्ड करा, दोन्ही हात मांडीवरती टच करा आणि आपल्याला पूर्णपणे हात असं वर करायचं आहे आणि खाली ठेवायचं. हलका व्यायाम आहे, प्रत्येकाला जमणारा आहे. या व्यायामाचा असर आपल्या पोटावरती आणि कमरेवरती जास्त व्हायले, त्यामुळं तिथं जमा झालेली चरबी वितळते आणि वजन कमी व्हायला देखील मदत होते. तर तुम्हाला जर हा व्यायाम करायचा असेल तर रोज 2 मिनटं करा किंवा 25-25चे 3 सेट करू शकता. हलका व्यायाम आहे, पण न चुकता जर असे व्यायाम केला तरच तुम्हाला फरक दिसू लागतो. आता करूया दुसरा व्यायाम. त्यासाठी खाली बसून घ्यायचं, त्यानंतर दोन्ही पाय सरळ लांब सोडायचं, दोन्ही हात वर असू दे, दोन्ही हातांना असं जॉईंट करायचं आणि तेच हात आपल्या पायांना टच करायचं आणि पूर्ण हात आपले स्ट्रेट असू दे. जसं आपण वाकत आहे तसं आपले हात पूर्णपणे स्ट्रेट आल्यामुळे काय होतं, पोटावरती खूप सारा ताण पडतो, त्यामुळे तिथं जमा झालेली चरबी देखील वितळते. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 2 मिनटं करायचा आहे. आणि ज्यांची पण जास्त कंबर दुखत असेल, कमरेचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी देखील हा बसून व्यायाम खूप छान आहे. तुम्हाला औषध गोळ्यांची सुद्धा गरज लागणार नाही रोज असा व्यायाम केला तर. दुखणं देखील गायब होतं, चरबी देखील वितळते आणि शरीराला एक छान शेप भेटतो. उत्तम आरोग्याचा मार्ग हा आपल्या पोटातूनच जातो. जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल, पोटावरती चरबी साठू नये असं जर वाटत असेल तर योग्य आहार घेणं देखील तितकाच गरजेचं आहे. आजकालच्या धक्काधुक्कीच्या या जीवनामध्ये आरोग्याची काळजी घेणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यासाठी सकाळची सुरुवात गरम पाण्यानं किंवा लिंबू पाण्यानं असू दे आणि घरच्या जेवणाला महत्त्व द्यायचं. आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी एक पाय सरळ ठेवायचा, दुसरा पाय फोल्ड करून आपल्याला या पोझिशनमध्ये बसायचं आहे. दोन्ही हात स्ट्रेट करा, उजवा हात डाव्या साईडला न्यायचा आणि डावा हात उजव्या साईडला न्यायचा. आणि जो आपला हात आहे, जसं की मी डावा हात जेव्हा उजव्या साईडला नेतो ना, तो उजवा हात आपल्याला समोर घ्यायचा आहे. या व्यायामाचा असर आपल्या पोटावरचं जे साईड फॅट आहे लटकलेलं ते कमी करण्यासाठी खूप छान असा व्यायाम आहे. पूर्ण शरीराला एक शेप भेटतो, अजिबात कुठंही चरबी लटकलेली दिसत नाही, खास करून साईडवाली. त्यामुळे हा व्यायाम खूप छान आहे. तर आपल्याला असं दोन्ही बाजूनी करायचं आहे, उजव्या बाजूनी देखील आणि डाव्या बाजूनी सुद्धा. हलका फुलका व्यायाम आहे, प्रत्येकाला जमतो. त्याचसोबत जेवण झाल्यानंतर आपल्याला अर्धा तासाने कोमट पाणी प्यायचं, म्हणजे पोटावरती चरबी आहे ती कधीच साठत नाही. स्वतःला परफेक्ट ठेवण्यासाठी रोज थोडा का असू दे पण व्यायाम करत जा. व्यायामामुळे कसं तुमचं सौंदर्य देखील वाढतं, तसेच तुम्हाला आजारापासून देखील लांब ठेवू शकतं. रोज केलेला व्यायामाचा फायदा म्हणजे आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या देखील फिट राहू शकतो, जसं की आतून देखील आणि बाहेरून पण. तर चला आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी आपल्याला दोन्ही पाय आहे त्याचं फोल्ड करून या पोझिशनमध्ये बसायचं, दोन्ही हात समोर घ्यायचं आणि मागं जाऊन पुढं यायचं. बघू शकता किती हलका व्यायाम आहे. जसं मी समोर येत आहे ना तो पोटावरती खूप सारा ताण पडतो. तसेच मी जसं मागं जात आहे ना तो आपल्या स्किनवरती पोटावरची जी लूज पडलेली स्किन आहे ती टाईट व्हायला मदत होते. समोर आल्यानंतर पोट कमी होतं आणि मागं गेल्यानंतर आपली स्किन टाईट होते. त्यामुळे हलका जरी व्यायाम असला तरी खूप असरदार असा व्यायाम आहे. तर हा व्यायाम तुम्हाला रोज 2 मिनटं तरी नक्कीच करावा लागेल. या व्यायामाचा फायदा म्हणजे पोटाच्या आतल्या भागातले स्नायू मजबूत बनतात, शिवाय संपूर्ण शरीरामध्ये रक्तप्रवाह खूप छान होतो. त्यामुळे रोजच्या रुटीनमध्ये हा व्यायाम असू दे. आता करत आहे पुढचा व्यायाम. सेम बसली आहे त्याच पोझिशनमध्ये, दोन्ही हात समोर घ्यायचं, एकदा उजवीकडे वळायचं, एकदा डावीकडे वळायचं. हा व्यायाम थोडासा फास्ट करायचा. या व्यायामाचा असर आपल्या पोटावरती जास्त होतो. जसं की जसं आपण उजवीकडे आणि डावीकडे फिरत आहे तर पोटावरती वळण तयार होते, पीळ तयार होतो. त्यामुळं तिथं जमा झालेली चरबी वितळते आणि आपलं वजन देखील कमी व्हायला मदत होते. पोटावरची चरबी कधीच वाढू नये असं जर वाटत असेल तर काही चुका आहेत त्या आपल्याला सुधाराव्या लागतील. जसं की जेवण झाल्यानंतर गोड पदार्थ खाऊ नये, कारण जेवण झाल्यानंतर गोड पदार्थ खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढत राहते आणि त्यामुळे आपली पोटावरती चरबी जास्त वाढत राहते. त्यामुळे तुम्हाला गोड पूर्णपणे बंद करावं लागेल. रोज थोडासा व्यायाम करावा लागेल, योग्य तो आहार घ्यायचा, भरपूरसं पाणी प्यायचं, 8 तासांची झोप तर झालीच पाहिजे, म्हणजे आपलं आरोग्य आहे ते एकदम उत्तम राहतं. आता करते सगळ्यात शेवटची एक्सरसाइज. त्यासाठी दोन्ही पाय फोल्ड करून असं मांडे पाय घालून बसायचं, दोन्ही हात असं मागं घ्यायचं आणि आपलं मस्तक फरशीला टच करायचं. जसं आपण मस्तक टेकलो आहे ना तर आपले दोन्ही हात वर गेले पाहिजे. बघू शकता खूप छान असा व्यायाम आहे. असर म्हणाल तर आपल्या कमरेवरती तर जास्त व्हायला, पण सगळ्यात जास्त आपल्या पोटावरती होतो. त्यामुळं तिथं जमा झालेली जी हट्टी चरबी आहे ना ती पूर्णपणे वितळते आणि आपलं वजन देखील आरामशीर कमी होतं. हा देखील व्यायाम तुम्हाला रोज सकाळी 2 मिनटं तरी नक्कीच केला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हीसुद्धा सकाळी उठून खाली पोटवरती चहा जर पियत असाल तर ती सवय आतापासूनच थांबवावी लागेल, कारण तुम्ही जर असं करत असाल तर त्याचा परिणाम आपल्या वजनवाढीवरती आणि पोटावरच्या हट्टी चरबीवरती जास्त होत राहतो. त्यामुळे सकाळचा चहा पूर्णपणे बंद करा. जर पियायचंच असेल तर नाश्त्यासोबत पिऊ शकता. तसेच भारतीय लोक कुछ खाने के बाद मीठा हो जाए असं म्हणतात देखील आणि जेवण झाल्यानंतर गोड खातात पण. पण हे चुकीचं आहे. ज्यांना पण वजन कमी करायचं आहे किंवा पूर्ण शरीरातली चरबी वितळायचं आहे त्यांनी जेवण झाल्यानंतर काहीही खाऊ नये. असं जर केलं तरच तुम्हाला जसा रिझल्ट हवा आहे तसा भेटू शकतो. चला व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.